नमस्कार. जगाचे आराध्य दैवत, जगाला प्रेरणा देणारे छत्रपती शिवाजी महाराज, जगाची आयडेंटिटी आणि जगाची ओळख आणि सर्व धर्म समभावाची जपणूक करणारे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावाने आपण जय जयकार करूया. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. तुतारी जोरात वाजवायचे. बोला छत्रपती शिवाजी महाराज के जय. शिवाजी जय शिवाजी. Thank you. ह्या जगाचे सर्व महानुभाव यांना कोटी कोटी प्रणाम आणि मंचावर उपस्थित असलेले सर्व महानुभाव आणि प्रतिष्ठित मंच, आपली निशाणी तुतारी वाजवणारा मानव. बोला रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. त्यांना पाठवू घरी. तुतारीचा आवाज जोरात आहे, बेलापूरपर्यंत जात आहे. बोला रामकृष्ण हरी. थांबा तुम्ही जरा, थांबा थांबा, ऐकायला येत नाही कोणाला. आवाज गेला बेलापूरला, पार झाला बेलापूर गेला. महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा, बेलापूर के सम्मान में संदीप नाईक मैदान में, बेलापूर के सम्मान में. लंके साहेब बरोबर आहे ना? एकदम जोरात कडक. नमस्कार. आपल्या सर्वांना माहीत आहे की ह्या ठिकाणच्या विद्यमान आमदार गेल्या 10 वर्षापासून महिलांचा या ठिकाणी अपमान होत आहे आणि म्हणून करत आहे आणि म्हणून आपण म्हणतोय की बेलापूर के सन्मान में संदीप नाईक, बेलापूरच्या विकासासाठी संदीप नाईक मैदान में. आज या ठिकाणी 10 वर्ष, 10 वर्ष ह्या बेलापूर विधानसभेच्या विकासाची माती केली ती केलीच, परंतु कार्यकर्त्यांचा अपमान, कारण कार्यकर्ता कोणाचा नोकर नसतो, कार्यकर्ता हा कार्यकर्ता असतो, नागरिक हा नागरिक असतो. परंतु ज्या वेळेला आपण निवडून देतो त्यावेळेला आपण हक्काने जातो त्या लोकप्रतिनिधीकडे, त्या आमदाराकडे आपण हक्काने जातो आणि सांगतो की जे आपली जी काही कामं आहेत मग ती विकासाची असतील, या शहराची असतील किंवा आपली व्यक्तिगत असतील, परंतु ज्या वेळेला त्या ठिकाणी येतात जे विद्यमान आमदार आहेत त्यांची पहिली भाषा काय असते, त्या कार्यकर्ता आला का त्याला पहिलं म्हणलं जातं, का रे कुठे आहेस तू, माझं काम केलं का, माझा फोटो लावला का, तो त्याच्याकडे गेला होतास, तू याच्याकडे गेला होता, अरे काम कर ना, अरे कशासाठी आले, काम घेऊन आलेला आहे, त्यांनी जिंकून दिलेलं आहे, जिंकून दिलेलं आहे म्हणून काम घेऊन आलेला आहे. तो कॉमन माणूस आलेला आहे, परंतु पहिली जी सुरुवात होते ती जी पहिली सुरुवात होते की तो अपमान, आणि म्हणून हा अपमान त्या तलावात बुडवण्यासाठी, बाजूला तलाव आहे तुम्हाला माहिती आहे सर्वांना, का चुकतो काय काय मी चुकीचं बोलणारच नाही, जे आहे तेच बोलेन. आणि म्हणून संदीप नाईक साहेब आपण ह्या ठिकाणी हा सन्मान ठेवण्यासाठी आपण या बेलापूरच्या सन्मानासाठी आहात आपण. मला एक ठिकाणी आश्चर्य वाटतं की 10 वर्ष या शहराचा जो अपमान, जो विकासाची माती केली, महिलांचा अपमान, पण खरंच मी महिलांना जे विद्यमान आमदाराला बोलत नाही, त्या व्यक्तिगत सुद्धा बोलत नाही, नाहीतर होईल का महिलांचा अपमान केला. आम्हाला महिलांचा अपमान करायचा अधिकार अजिबात नाही, आम्ही सन्मान करतो, आम्ही महिलांचा सन्मान करतो. पत्रकार बंधू इथे बसलेले आहेत, नागरिक इथे बसलेले आहेत, आम्ही महिलांचा सन्मान करतो. आम्हाला अपमान आधीच होणं करणार नाही, आम्ही सन्मान करतो. परंतु आम्ही त्या विद्यमान आमदारांचा व्यक्तिगत विचाराचा सन्मान करतो, परंतु जो व्यवहार आहे, जो अयोग्य व्यवहार आहे, त्या अयोग्य व्यवहाराचा विरोध आणि निषेध करतो या ठिकाणी.
चुकीचा व्यवहार आहे. सगळे रिपोर्ट चुकीचे, विरोधात रिपोर्ट. 10 वर्ष कोणाला जवळ घेतले नाही, मी जिंकून आलो, मीच मतं, माझीच मतं, मीच आणि मीच. परंतु या ठिकाणी पुन्हा पुन्हा उमेदवारी देण्यासाठी, पुन्हा पुन्हा उमेदवारी देण्यासाठी जे पक्षाचे तत्व ज्यावेळेला बाजूला ठेवले जातात त्यावेळेला या ठिकाणी पक्षाला सुद्धा वाटतं की चुकीचं काहीतरी घडतंय म्हणून. आणि या ठिकाणी जो काही अभद्र शब्द, अपशब्द वापरले जातात त्यामध्ये जे काही सन्मान्य नगरसेवक आहेत त्या सन्मान्य नगरसेवकांना, नागरिकांना सोडले नाही. काहीतरी आता व्हायरल होतो व्हिडिओ, चॅनल व्हिडिओ चालू आहे, आता काहीतरी व्हायरल व्हिडिओ होतोय, ती व्हिडिओ आपण त्या ठिकाणी बघू शकता आपण त्या ठिकाणी, आणि ती सोशल मीडिया देखील व्हायरल होतोय. आवाज नाही.
ते अतुल सावेच्या नावानं ते स्थगिती उठवण्यासाठी.
नाही नाही, तुला लेटर बिटर नाही. चल, पक्षा पक्ष प्रवेश घ्यायला तेव्हा तुला मंदा म्हात्रे नाही दिसली रे.
मॅडम तुम्हाला केलतो की फोन मी.
हा रे तुझी आई येऊ पण नको चोपडं दाखवायला. तर
मी अशोक नरबागे, प्रभाग क्रमांक 103चा कार्यकर्ता आहे भारतीय जनता पार्टीचा. गेले 2015 पासून माझी मिसेस इथं नगरसेविका आहे. आता प्रशासन चालू आहे, परंतु केव्हा आम्ही मॅडमकडे काही कामासाठी गेले असताना मॅडम तर माझ्या वार्डात एक निधी पण दिलेला नाही आणि आपल्याला त्याचं काही हे पण दिले नाही ते. आणि एक बार काही कामानिमित्त मी गेलो असताना मला खाली बसलो, खालून मी बसून मॅडमला फोन केलो, मॅडम मला काम आहे तुमच्याकडे. तर मॅडम मला फोनवर काही शिवीगाळ केले, मग माझ्याकडे काम होत नाही, तू दुसरीकडे जा, तू कुठं आहेस तिथं जा, असे बोलले. त्याच्यानंतर आपण त्याच्याकडे काम मागायला गेलं नाही, न संपर्क नाही.
हा मॅडम,
हा कोण,
मी नरबागे बोलतो मॅडम. आलो होतो इथं खाली बसलो ऑफिसला, थोडं ते लेटर पाहिजे मॅडम.
काय काम आहे, कशाला?
ते अतुल सावेच्या नावानं ते स्थगिती उठवण्यासाठी.
नाही नाही, तुला लेटर बिटर नाही. चल, पक्षा पक्ष प्रवेश घ्यायला तेव्हा तुला मंदा म्हात्रे नाही दिसली.
तर मित्र हो, मी ह्यांचा विरोध नाही करत, महिलेला सुद्धा काही बोलत नाही आणि विचाराला काही बोलत नाही, फक्त तो आचरण आहे, जो काही त्या ठिकाणी जो व्यवहार आहे हा व्यवहार आम्ही सांभाळला पाहिजे. परंतु या ठिकाणी आपण पाहतात परत निवडून द्यायचं, 10 वर्ष सहन केलं, परत निवडून द्यायचं आहे का? काय म्हणणं आपलं? भाई बोला ना हो, कारण ते ताई नावाला थोडंसं खराब, थोडासा डॅमेज केलेला आहे, म्हणून मी ताई हा शब्द वापरणं मला थोडंसं उचित वाटत नाही. म्हणून नको ताई, आता पाहिजे भाई. आणि म्हणून ह्या ठिकाणी हे अयोग्य चाललेलं आहे. मित्र हो, लाडकी बहीण, लाडकी बहीण बघितले ना आपण आता. लोक म्हणतात अरे तुमचे पैसे नको पण अपमान सुद्धा नको. का म्हणतो पैसे नको पण अपमान सुद्धा नको. असे या ठिकाणी ज्या पद्धतीने या शहराची, या विकासाची माती केलेली आहे, परंतु ह्या ठिकाणी एक मात्र सांगतोय की ज्या वेळेला या शहराचा पाणी चोरला जात होता, या शहराचा पाणी चोरला जात होता, त्यावेळेला या विद्यमान आमदारांचा आवाज बंद होता. हा प्रश्न नागरिकांचा आहे. कुठे होत्या या आमदार? या शहरामध्ये जो एक विद्वान आयुक्त आले होते, महाविद्वान, त्यावेळेला हा शहर बंद केला, त्यावेळेला ह्या विद्वान आमदार कुठे होत्या? प्रकोप काळामध्ये संदीप नाईक साहेब हे रस्त्यावर उभून, रस्त्यावर येऊन प्रत्येकाला त्या ठिकाणी हातभार दिला, विविध साहित्य वाटप केलं. त्यावेळेला हेच आमदार त्या ठिकाणी यांचा टीका करत त्यावेळेला हे आमदार कुठे होते असा प्रश्न या ठिकाणी नागरिकांचा आहे. प्रारूप विकास आराखडा ज्या वेळेला त्याचं आंदोलन चालू होतं, ही जमीन असेल तर या ठिकाणी नागरिक सुखसुविधा मिळतील, त्यावेळेला जर पहिला जर प्रथम कोण आला असेल तर संदीप गणेश नाईक साहेब आले. त्यावेळेला या आंदोलनाला देखील जे विद्यमान आमदार आहेत त्यांनी विरोध केला होता. आम्ही सांगितलं अरे दशरथ भगतला विरोध केला, आपण भाईना विरोध करा, आपण ह्या ईश्वरी कार्याला आपण विरोध करता. झालं, संपलं माझं, पूर्ण संपलं, धन्यवाद. तर राहिला जमीन मालकी, हा शेवटचा मुद्दा घेतोय. मग शहरातला असेल, ग्रामीण भागातला असेल, पण झोपडपट्टीचा असेल, आणि विशेष करून झोपडपट्टीमध्ये आणि ग्रामीण भागामध्ये शहरामध्ये जमीन मालकी मिळाली पाहिजे हा आवाज आहे. जो विमानतळ नामकरण आहे त्याच्यावर संदीप नाईक साहेब रस्त्यावर आले आणि आंदोलनामध्ये सहभागी झाले. राहिला जमीन मालकीचा, जो झोपडपट्टीमध्ये SIR करू, या योजना त्या योजना, पहिला जमीन मालकी, नंतर बघू काय ते करू. धन्यवाद, नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र, thank you.